पंक्चरच्या दुकानावर काम करणाऱ्या एका 17 वर्षाच्या मुलाचे अज्ञात इसमाने आमिष दाखवून अपहरण केल्याची घटना घडली. ही घटना लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील माळीमळा परिसरात शनिवारी 26 एप्रिलला रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. इम्रान अन्सारी असं अपहरण झालेल्या मुलाचं नाव आहे. या प्रकरणी मोहम्मद अन्सारी यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इम्रान अन्सारी हा आशीर्वाद टायर्स या दुकानात मागील काही दिवसांपासून काम करत आहे. तो शनिवारी नेहमीप्रमाणे कामाला गेला होता, मात्र रात्रीचे 9 वाजले तरी तो घरी आला नव्हता. त्याची लोणी काळभोर परिसरात शोधाशोध घेतली, मात्र तो कुठे सापडला नाही. तसेच त्याचे नातेवाईकांकडे चौकशी केली, मात्र तिथेही तो नसल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान इम्रान अन्सारी याला कोणीतरी अज्ञात इसमाने कशाचे तरी आमिष दाखवून फूस लावून त्याला पळवून नेले, अशी फिर्याद मोहम्मद अन्सारी यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करत आहेत. तरी या मुलाबाबत कोणाला काही माहिती मिळाल्यास त्यांनी लोणी काळभोर पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी केलं.